या या स्वार्थी जीवनात हा निस्वार्थी माणूस आहे. जिथे सर्व पर्याय अयशस्वी ठरतात तिथे योगेश जाट हा माणूस कामी येतो.
की असा जो भव्य दिव्य कार्यक्रम आहे या पंचक्रोशीतील तळोंदे गावामध्ये, एक खेडे गावामध्ये असा कार्यक्रम होत आहे.
वगैरे करणं, त्यांचा वाढदिवस, त्यांच्या मुलीचा वाढदिवस असतो, हा माणूस म्हणजे कुठलाही वायभार खर्च न करता एक वृद्धाश्रमात हा माणूस खर्च करतो.
मंडळी, आमना तळोंदा नगरीमा आज गणेशोत्सव निमित्त योगेश भाऊ जाट, अखिल भारतीय जाट समाज अध्यक्ष यांच्या याच्या भाऊच्या वतीने आमच्या गावामध्ये भूतो न भविष्य असा त्या ठिकाणी एक उपक्रम, एक कार्यक्रम भाऊंनी या ठिकाणी घडवून आणला. भाऊचं या ठिकाणी गावाच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने व तरुणांच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. तसंच हा कार्यक्रम बघून परत पुन्हा तरुणांना प्रेरणा येईल, तरुण एकत्र येतील, तरुणांमध्ये एक जागृती निर्माण होईल असा उद्दिष्ट योगेश भाऊंनी या ठिकाणी वापरला.
योगेश भाऊ जाट हे अखिल भारतीय मराठा जाट समाजाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा आमचे लाडके आमदार आम आदरणीय मंगेशदा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी घडून येत आहे. खरं तर योगेशदाचे या ठिकाणी कौतुक केले ते फार कमीच आहे, कारण की असा जो भव्य दिव्य कार्यक्रम आहे या पंचक्रोशीतील तळोंदे गावामध्ये, एक खेडे गावामध्ये असा कार्यक्रम होत आहे.
आणि योगेशदादांची कारकिर्दी फार म्हणजे उल वाकण्याजोगी आहे. योगेशदादा एक आरोग्यदूत म्हणून, एक समाजसेवक म्हणून आणि कुठलाही राजकीय हेतू आणि कुठलाही आपला फायदा न बघता हा माणूस सगळ्यांसाठी तटस्थ उभा राहतो. हे या गावकऱ्यांचं हे प्रेम तुम्ही बघू शकतात. आणि हा असा कार्यक्रम या शेतकरी लोकांना, या ग्रामस्थांना कधीही बघायला मिळू शकत नाही, कारण ही लोकं ना ताणतणावात जगतात, दिवसभर शेतीचं कामं करतात. या लोकांना हा एंटरटेनमेंट जे आहे हे हे म्हणजे एवढ्या खेडेगावात हे शक्य नाही आहे, या माणसाने शक्य करून दाखवलं आहे. आणि योगेश दादाचा प्रवास आहे हा गुड्डू म्हणून होता. या गावात जेव्हा आले होते हे गुड्डू म्हणून तर योगेश साहेबपर्यंत हा माणसाचा प्रवास आहे. या माणसाची म्हणजे जितकी आपण प्रशंसा केली तर ही उल्लेखनीय आहे. आरोग्यदूत, कोविडमध्ये बरेच त्यांनी हेल्थ किट वापरले आहेत आणि वृद्धाश्रमांमध्ये त्यांनी बरीच मदत केली आहे. अनाथ अनाथालयामध्ये त्यांनी आश्रम आपलं काय म्हणतात भोजन वगैरे करणं, त्यांचा वाढदिवस, त्यांच्या मुलीचा वाढदिवस असतो, हा माणूस म्हणजे कुठलाही वायभार खर्च न करता एक वृद्धाश्रमात हा माणूस खर्च करतो, त्या लोकांची मदत करतो. आणि या या स्वार्थी जीवनात हा निस्वार्थी माणूस आहे. जिथे सर्व पर्याय अयशस्वी ठरतात तिथे योगेश जाट हा माणूस कामी येतो. हे योगेशदादांचं मी म्हणजे माझ्या आयुष्यात त्यांनी फार काही केलं आहे. जेव्हा जेव्हा मुंबईला गेलो आहे फार मदत केली आहे. आणि माझ्यासाठीच नाही, असं कुठल्याही जातीचा धर्मासाठी ना म्हणजे काही असं त्यांचं काही नाही आहे. कोणी या, कोणी मदत मागा, जेवढी मदत होईल तेवढी मदत नक्कीच करणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी मुख्यमंत्रीकडून जी आपले आरोग्याची जी निधी मिळतो, सहायता निधी मिळतो, त्या सहायता निधीसाठी या माणसाने भरपूर प्रयत्न केले. सहायता निधी सहसा सगळ्यांना मिळत नाही, त्यासाठी फार मोठा वशिला लागतो किंवा ओळख लागते. मंत्रालयातून सहायता निधी पास करणं म्हणजे एक सा सामान्य माणसाचं काम नाही आहे, ते या माणसाने केलं आहे. त्याचप्रमाणे सर्वात मोठी भारताची समस्या आहे, एवढी मोठी बेरोजगारी असताना या माणसाने रोजगार उपलब्ध करून दिला आहे. ना कुठलीही कंपनी नसताना, ना कुठल्या असताना स्वतःच्या ओळखीवर फक्त मंत्रालयात चांगल्या लोक त्या लोकांचं जीवनमान सुधारलं आहे. जे लोक आज मंत्रालयात लागलीत ना त्या लोकांचं जीवनमान सुधारलं आहे. एवढंच नाही की ते लोक गावात नाईट पॅन्टवर फिरत होते, ते आज इस्त्रीत फिरतायत. या सगळ्या गोष्टींमागे फक्त एकच माणूस, तो म्हणजे योगेश दादा. हे भरपूर काही योगेशदादाबद्दल मी बोलू शकतो. या माणसाबद्दल बोलण्या इतकं एवढं काही आहे की हे आभार सुद्धा कमी पडेल एवढं या माणसाची कारकिर्दी आहे.
आमच्या तळोंदा गावातून आमच्या गावाचे आमचे सहकारी मित्र योगेश भाऊ, ज्यांना आरोग्यदूत म्हणून म्हटलं जातं, या तालुक्याच्या दृष्टीने बघायला गेलं तर त्यांना एक आरोग्यदूत आम्ही एक पदवी दिलेली आहे. तर एक अतिशय उत्स्फूर्त असा कार्यक्रम त्यांनी नियोजित केलेला आहे. पंचक्रोशीतील भरपूर प्रतिसाद त्यांना मिळत आहे. गणेश गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रात chalisgaon तालुक्यात मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. तर आमच्या योगेश भाऊंना मी भविष्यातील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.